ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अनिरुद्ध उपासना केंद्रामार्फत तारदाळ येथे दिंडी सोहळा व पादुका पूजन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील माळभाग येथे असणाऱ्या अनिरुद्ध उपासना केंद्र यांच्यामार्फत गावातून दिंडी सोहळा व पादुका पूजनाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गावातून सदर दिंडीचे प्रदक्षिणा घालीत दिंडी सोहळा उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला.
सद्गुरू श्री अनिरुद्धांनी आपल्या प्रवचनामधून अनेक वेळा सांघिक उपासनेचं महत्त्व सांगितलं. सांघिक उपासनेचा फायदा प्रत्येक श्रद्धावानास मिळावा या हेतूने श्री अनिरुद्ध उपासना केंद्रावर आठवड्यातून एक दिवस अनिरुद्ध उपासना केली जाते. श्रद्धावान स्वतःच्या व समाजाच्या सामर्थ्यवृद्धीसाठी आणि सद्गुरूंप्रती असलेल्या कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्यासाठी या उपासनेत सहभागी होत असतात. तसेच अनेक ठिकाणी घरगुती उपासना केंद्रावरही उपासना केली जाते. याच अनुषंगाने तारदाळ येथील दसरा चौक परिसरामध्ये देखील मागील काही वर्षापासून अनिरुद्ध उपासना केंद्र या ठिकाणी प्रत्येक शनिवारी सायंकाळी उपासना होत असते. आज सोमवारी दिनांक 1 जानेवारी रोजी सकाळी आयोजन केले होते. यावेळी गावातून दिंडी प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी श्रद्धावान महिला व सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर दिंडी सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.